नमस्कार, DOCTOR'S KITCHENमध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर धनश्री पाटील. आज मी आपल्याला एक वेगळी अशी डिश दाखवणार आहे, जी पुण्याच्या एका हॉटेलमध्ये आम्ही ट्राय केलेली शेवगा हंडी फ्राय. मोस्टली आमच्या कोल्हापुराकडे शेवग्याच्या शेंगाबरोबर डाळी ही वापरलीच जाते, पण फक्त शेवग्याची अशी ही आमटी मी पहिल्यांदाच ट्राय केली आणि खूप छान वाटली. तर त्या पद्धतीनं मी शेवग्याच्या शेंगा लांब लांब चिरून त्यानंतर गॅसवर एक मीडियम साईजचा टोमॅटो, त्यानंतर मीडियम साईजचा कांदा, छोटासा खोबऱ्याचा तुकडा, त्यानंतर अर्धासा लसूण तो भाजायला ठेवलेला आहे. ज्या भागामध्ये आपण जाऊ तिथले पदार्थ ही त्यांची स्पेशालिटी असते आणि त्यानुसार ह्या नगरच्या हॉटेलमध्ये नगरी पद्धतीनं किंवा नगरी मसाल्यामध्ये बनवलेली शेवग्याची आमटी मी तशी फक्त शेवग्याची आमटी अशी पहिल्यांदाच खाल्ली आणि खूप मला आवडली ती. तर आम्ही ती डिश ट्राय करत असताना आम्ही त्यातल्या प्रत्येक खात असताना प्रत्येक मसाल्याची चव ही आठवत होतो आणि त्यानुसार आम्ही ट्राय केलं आणि खूप सुंदर अशी हे डिश झाली. तर त्यानंतर मी अर्धा चमचा जिरे, त्यानंतर 1 चमचा तीळ, त्यानंतर 1 चमचा फुटाण्याची डाळ हलकंसं गॅसवर भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आमच्या कोल्हापूरच्या पद्धतीनुसार मी इथं 1 चमचा शेंगदाणेही वापरलेला आहे, कारण नगरचा काळा मसाला काही आमच्याकडे तयार होत नाही, मग मला ही कोल्हापुरी मसाल्यामध्ये डिश तयार करायची होती आणि त्या पद्धतीनं त्याला चव येण्यासाठी थोडंसं मी त्यामध्ये त्या पद्धतीने मसाले वापरलेले आहेत. मोस्टली आमच्या कोल्हापुरामध्ये शेवग्याची आमटी ही डाळ आणि ते मिक्स करून केली जाते. मग मूळ शेवग्याची जी शेंग असते त्याला एक विशिष्ट चव असते, ती आमटीमध्ये उतरत नाही, आपल्याला मोस्टली डाळीची चव लागते. अशा वेळी आपण म्हणतो ना, ज्या भागात जाऊ तिथली एक वेगळी चव आपल्याला चाखायला मिळते. हे भाजलेले सर्व ड्राय पदार्थ त्यामध्ये मी 3 ते 4 पुदिन्याची पानं, त्यानंतर एक मूठभर कोथिंबीर, हिरवी मिरचीऐवजी मी इथं कोल्हापुरी ठेचा वापरलेला आहे. इकडे भरपूर पाऊस असल्यामुळे मला हिरवी मिरची बाजारात भेटली नाही, त्यामुळे मी कोल्हापुरी ठेचा भरपूर करून ठेवलेला, त्यातला अर्धा चमचा ठेचा वापरला आहे. त्यानंतर गॅसवर जे टोमॅटो, कांदा वगैरे भाजून घेतलेलं होतं ते घालून थोडंसं आलंही त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे मिक्सरला बारीक ग्राइंड केलं आहे. लसणाच्या पाकळ्या थोड्या मसाल्यामध्ये टाकल्या आणि थोड्या फोडणीसाठी मी ठेवलेल्या आहेत आणि छान असं ग्राइंड करून घेतलं आहे अगदी बारीक. आणि आपण आता फोडणीची तयारी करू. फोडणीसाठी मी इथं हंडी गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये फोडणीसाठी तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये नेहमीप्रमाणे मोहरी, जिरं, त्यानंतर ज्या लसणाच्या पाकळ्या भाजलेल्या होत्या त्या थोड्या ठेचून त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं घालून चांगली फोडणी भाजून घेतली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आपण भाजून घेणार आहोत.
जसं की हे आपण कोल्हापुरी मसाल्यांमध्ये करणार आहोत, तसं प्रत्येक भागाची जी स्पेशालिटी असते तसं लहानपणापासून मी प्रत्येक वर्षी नवनवीन शाळा बदलत राहायचे किंवा वेगळ्या भागात बदली होईल तिकडं आम्ही जायचो. तिथली भाषा आणि तिथले पदार्थ ट्राय करण्याची लहानपणापासूनच माझी सवय. ती मी नेहमी बऱ्याचदा ज्या भागात जाते तिथले पदार्थ खाण्याचा किंवा तिथली भाषा बोलण्याचा नेहमीच प्रयत्न करते किंवा तो माझा छंद बनला असं म्हणायला काही हरकत नाही. तर त्या पद्धतीनुसार आम्ही हे कोल्हापुरी पद्धतीनं थोडं ट्राय केलं तर खूपच सुंदर अशी ही आमटी तयार होते. फोडणी टाकल्यानंतर त्यामध्ये थोडं हिंग, त्यानंतर हळद आणि कोल्हापुरी लाल मसाला तो अगदी पाव चमचा नॉमिनल असं टाकून घेतलेला आहे. आणि हे चांगल्या शेंगा त्यात भाजून तर आता जो मसाला केलेला होता आपण मिक्सरला तोही घालून तो हा सर्व मसाला आणि शेंगा तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. पूर्ण तेल सुटेपर्यंत तो मसाला छान भाजला की त्यामध्ये गरम पाणी ओतून एक उकळी द्यायची आहे. आणि शेवटी आपण चवीनुसार आपण त्यात मीठ टाकणार आहोत. अशी शेवगा हंडी फ्राय खूप छान अशी ही आमटी होते आणि फक्त शेवग्याच्या शेंगा खायला खूप चविष्ट अशी ही आमटी होते. तर आपण ही नक्की ट्राय करावी. आम्हाला ह्याबरोबर तिथं त्यांनी बाजरीची भाकरी कुस्करून दिलेली. तर मी इथं मल्टीग्रेन भाकरी, जे माझं मल्टीग्रेन भाकरीचं एक व्हिडिओ आहे तो तुम्ही बघा. त्याचबरोबर अळूवडीही मी घरी ह्याबरोबर केलेली. तर आपण नक्की ती कोल्हापुरी ठेचा किंवा मल्टीग्रेनची भाकरी कशी बनवायची किंवा अळूवडी कशी बनवायची हे व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत. आपण नक्की बघा, ट्राय करा, कसे वाटले ते कमेंट करा आणि DOCTOR'S KITCHENला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.